राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
बंद करा. तुम्ही प्रत्येक वार्डामध्ये आता प्रचार करतात, मतदारांचा कशा प्रकारे प्रतिसाद?
खूप चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद या शहरातल्या प्रत्येक प्रभागातून मिळत आहे. हा प्रभाग हा नऊ नंबरचा प्रभाग आहे. या ठिकाणी पुरुष उमेदवार जुबेर मुजावर त्यांच्या चिन्ह आहे टोपली आणि महिला उमेदवार दिव्यानीताई दौंडे त्यांचं चिन्ह आहे फलंदाज. या प्रभागाचं नेतृत्व कुमठेकर मालकांनी केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आबासाहेबांसोबत या प्रभागातल्या सर्व नागरिकांनी, माता भगिनींनी, ज्येष्ठ मंडळींनी कायम हा प्रभाग हा शेतकरी कामगार पक्षाचा, विशेष करून ही कोष्टी गल्ली शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला म्हणून अबाधित ठेवला गेला. मागच्या दोन हजार सोळा सालच्या निवडणुकीमध्ये काही कारणास्तव इथल्या प्रभागातल्या आमच्या उमेदवाराला पराभव स्वीकारावा लागला होता. ते शल्य या प्रभागातल्या सर्वांना आहे आणि निश्चित त्याची परतफेड करण्यासाठी या प्रभागातले सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकार्य तयारीत आहेत. नऊ तारखेला या प्रभागातून जुबेरदादा आणि देवयानीताई मोठ्या भरघोस मताने निवडून येतील आणि या प्रभागातून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय मारुती आबा बनकर यांना उच्चांकी लीड मिळेल हा विश्वास इथल्या सर्व मतदार माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकार्याने दिलेला आहे आणि तोच उत्साह, तोच विश्वास या शहरातल्या प्रत्येक प्रभागातून मिळतोय. मगाशी आम्ही सहा नंबर आणि सात नंबरमध्ये प्रचाराच्या कॉर्नर सभा घेतल्या, त्या ठिकाणी उच्चांकी मतदान हे मारुती आबा बनकर यांना पडेल असा विश्वास दिलेला आहे.
सांगोला शहराच्या विकासासाठी तुमच्या आघाडीचं महत्त्वाचं विजन काय असणार आहे?
सांगोला शहरामध्ये मागच्या नऊ वर्षामध्ये जी काही कामं झालेली नाहीत ती कामं आम्ही प्रामुख्याने करून देणार आहोत. विशेष करून भूमिगत गटारीचं काम चालू झालं, भूमिगत गटारीचं टेंडर करत असताना तत्कालीन जे काही नेते मंडळी होते त्यांनी अंतर्गत रस्त्याचं टेंडरसुद्धा करून घेणं गरजेचं होतं. भूमिगत गटारीचं काम करत असताना खोदकाम करावं लागतं आणि खोदकाम केल्यानंतर या शहरामध्ये मागच्या काही वर्षापासून धुळीचं साम्राज्य खूप मोठ्या प्रमाणात आहे. जर अंतर्गत गटारीचं, भूमिगत गटारीचं काम टेंडर पास करून घेत असताना अंतर्गत रस्त्याची कामं जर पास करून घेतली असती तर ह्या धुळीच्या साम्राज्याला माझ्या शहरातल्या गोरगरीब जनतेला सामोरे जावं लागलं नसतं. तर धूळमुक्त शहर हे प्रामुख्याने आमचं विजन आहे. प्रलंबित भूमिगत गटारीची कामं, अंतर्गत रस्ते, या शहराला ज्या काही आरोग्याच्या सुविधा चांगल्या पद्धतीने देता येतील त्या शि सुविधा आम्ही देणार आहोत. महिला सक्षमीकरणासाठी या शहरामध्ये जागोजागी सी सी टी व्ही कॅमेरे आम्ही लावणार आहोत. त्यांची सुरक्षा, या माता भगिनींची सुरक्षा आमच्यासाठी प्रामुख्याने खूप महत्त्वाची आहे. त्याच्यासाठी सी सी टी व्ही प्रत्येक चौका चौकात आम्ही लावणार आहोत. या शहरामध्ये चुकीच्या मार्गाने कुणालाही त्रास होता कामा नये याच्यासाठी आम्ही काम करणार आहोत. विशेष करून दोन नंबरचे जे काही व्यावसायिक काम करणारी लोकं आहेत त्यांच्या ज्या दादागिरी चालू आहेत त्या दादागिरी आम्ही मोडून काढण्यासाठी ही शहर विकास आघाडी एकत्रित येऊन काम करणार आहोत. निश्चितपणे या शहर विकास आघाडीचा निर्णय झाल्यानंतर या शहरामधून नगरपालिकेच्या अंतर्गत असणारी जी काही नेते मंडळी असतील, ज्या काही मतदार माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि तरुण सहकारी यांनी आम्हाला विश्वास दिलेला आहे की दोन तारखेला चांगल्या पद्धतीने मतदान होईल. तेवीसच्या तेवीस नगरा नगरसेवकाचे उमेदवार चांगल्या पद्धतीने निवडून येतील, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निवडून येतील आणि निश्चितपणे जयकुमार गोरे साहेब आहेत, पालकमंत्री, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, त्यांनी विश्वास दिलेला आहे की या शहराच्या विकासासाठी जे जे काही लागेल, या शहराच्या विकासासाठी जी आघाडी केलेली आहे त्या नेते मंडळींनी जे जे काही प्रस्ताव ठेवले जातील ते सर्व प्रस्ताव मंजूर करून दिले जातील, हा विश्वास मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला आहे. त्याच्यामुळं या शहराची कुठलंही काम पुढच्या पाच वर्षामध्ये प्रलंबित राहणार नाही, हा विश्वास आपल्या माध्यमातून या शहरातल्या सर्व मतदार माता भगिनी, वडीलधारी मंडळींना आपण द्यावा एवढी विनंती करतो.
उद्या तीस तारखेला मुख्यमंत्र्यांची सभा होत आहे, त्याबद्दल काय सांगता?
निश्चितपणे खूप मोठा उत्साह इथल्या नागरिकांमध्ये आहे. खूप मोठी सभा होईल. सभेमधून आणि मुलाखतीमधून माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यावरती काही ज्येष्ठ मंडळींनी स्तुतीसुमनं टाकलेली आहेत, त्याचं उत्तर चांगल्या पद्धतीनं त्या तीस तारखेच्या सभेमध्ये बाबासाहेब देशमुख देईल हे सगळ्यांना कळू द्या.